तिचं प्रेम, तिचा छळ, एक अनोखी फसवणूक. स्वरा देशमुख. रत्नागिरीच्या एका लहान गावात जन्मलेली, पण स्वप्न होती मोठी, खूप शिकायचं, मोठं व्हायचं आणि खरं प्रेम शोधायचं. ती जशी दिसायला सुंदर होती, तशीच मनानेही नितळ. शाळेत कधी तिचं लक्ष भटकलं नाही. आईवडिलांचा आदर, अभ्यासात प्रावीण्य आणि स्वभावात अल्पभाषिता, ह्या सगळ्यामुळे ती सगळ्यांना आपली वाटायची. पुण्याच्या नामांकित कॉलेजमध्ये प्रवेश मिळाल्यावर तिने जणू आपल्या आयुष्याची खरी वाटचाल सुरू केली होती. कॉलेजच्या पहिल्याच आठवड्यात ती त्याला भेटली, आर्यन राणे. तो दिसायला देखणा, बोलण्यात कुशल आणि वागण्यात एकदम आत्मविश्वासू. कॉलेजमध्ये सगळ्यांना माहीत असलेला असा मुलगा. मुली त्याच्यासोबत सेल्फी घ्यायला धावत असत. त्याचं एक यूट्यूब चॅनल होतं, त्यावर तो व्लॉग्स टाकायचा, मोटिवेशनल व्हिडिओज आणि कधीकधी प्रेमावरील भाष्य. स्वराचं त्याच्याकडे लक्ष गेलं तेव्हा तिला स्वतःचं आश्चर्य वाटलं. पण तो मात्र आधीपासूनच तिच्यावर नजर ठेवून होता. त्याने हळूहळू गप्पा सुरू केल्या, लायब्ररीत जागा शेअर केली, तिच्या अभ्यासात मदत करू लागला आणि सगळ्यांत महत्त्वाचं म्हणजे तिच्या एकटेपणाला ओळखून तिला कंपनी देऊ लागला. ती आधी थोडी घाबरली, पण त्याचं बोलणं इतकं सुस्पष्ट, समजूतदार आणि काळजी घेणारं होतं की ती हळूहळू त्याच्याजवळ आली. गेल्या कित्येक वर्षांपासून कोणीच तिच्या एवढ्या जवळ आलेलं नव्हतं. एक दिवस तो तिला म्हणाला, स्वरा, तुझं हास्य माझं आयुष्य आहे. ती एकदम गोंधळून गेली. त्याच्याशी हळूहळू फोनवर रात्रीचे संवाद सुरू झाले, मनातली भीती जाऊ लागली आणि एक दिवस तो तिला म्हणाला, तू माझ्या आयुष्यात आलीस आणि सगळं सुंदर झालं. त्या शब्दांनी ती पूर्णपणे वितळली. त्या दिवशी तिने आर्यनवर पूर्ण विश्वास ठेवला. त्याचं प्रेम तिचं घर झालं. ती त्याच्यावर मनापासून प्रेम करू लागली. तो म्हणायचा, आपण दोघं कायम एकत्र राहणार आहोत. तीही त्याचं प्रत्येक वाक्य देवाजवळील वचनासारखं मानू लागली. एकदा ती त्याच्या घरी गेली. दोघं जवळ आले. त्याने तिला मिठीत घेतलं. तिला त्याच्या मिठीत पूर्ण सुरक्षित वाटत होतं. त्या रात्री तिने त्याच्यावर विश्वास ठेवून स्वतःला त्याच्यासमोर उघडं केलं. तिला वाटलं आता आपण दोघं कायमचं एकत्र राहणार. पण त्या रात्रीच्या दुसऱ्याच दिवशी आर्यन बदलायला लागला. फोन यायचा बंद झाला, मेसेजला रिप्लाय नाही. ज्या नजरेत तिला प्रेम दिसायचं, तिथे आता उदासीनता होती. ती थोडी काळजीत पडली. सुरुवातीला समजून घेतलं, पण जेव्हा आठवडाभर आर्यनने टाळलं, तेव्हा ती त्याच्या घरी गेली. तिने दरवाजा वाजवला. आतून एक मुलगी टॉवेलमध्ये बाहेर आली. ती स्तब्ध झाली. आतून आर्यन आला आणि थोडा वैतागून म्हणाला, स्वरा, काय चाललंय? प्लीज सीन क्रिएट करू नकोस. हे फक्त टाइमपास होतं. तू फार सिरियस झालीस. You're sweet, but come on, हीच दुनिया आहे. तिच्या अंगावर काटा आला. ती काहीच बोलली नाही. फक्त मागे वळली आणि निघून गेली. घरी पोहोचल्यावर तीन दिवस ती अंथरुणावर होऊन राहिली. पाणी नाही, जेवण नाही, आवाज नाही. मनात आत्महत्येचा विचार सुरू झाला. तिने स्टेशन गाठलं. समोरून ट्रेन येत होती. तिच्या पायांखाली ती चालू लागली. पण शेवटच्या क्षणी एका वृद्ध माईंनी तिचा हात खेचला. त्या अनोळखी बाईने तिला एका खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आणि तीन दिवसांनी ती शुद्धीवर आली. त्या बाईंनी फक्त एवढंच सांगितलं, बाळ, प्रेमात फसणं यात तुझी चूक नाही.
पण जीव देणं मात्र मूर्खपणा आहे. त्या एका वाक्यानं स्वराचं मन हललं. ती परत पुण्यात आली, स्वतःवर काम करू लागली. मन लावून एम बी ए केलं. टॉप रँकमध्ये पास झाली. पुढे तिची निवड एका प्रथितयश मल्टीनॅशनल कंपनीत एच आर मॅनेजर म्हणून झाली. एक दिवस तिने इंटरव्ह्यू घेण्यासाठी लिस्ट उघडली आणि डोळ्यांपुढे आलं ते नाव, आर्यन राणे. तिने एकदम डोळे मिटले. आठवणी अंगावरून सरकल्या. पण आता ती जुनी स्वरा नव्हती. ती उठली, केस सावरले आणि इंटरव्ह्यू रूममध्ये गेली. आर्यन आत आला. थोडा घाबरलेला होता, पण तिला ओळखलं नाही. ती गंभीर चेहऱ्यानं म्हणाली, तुम्ही पूर्वी कुठे काम केलं? त्याने उत्तर दिलं, महिलांशी वागणं, ऑफिसमध्ये व्यावसायिक व्यवहार, या सगळ्याबद्दल तुमचं मत काय? माझं वागणं आता खूप बदललं आहे, असं म्हणत त्याने नजरा चुकवल्या. तेव्हा स्वराने त्याच्यासमोर एक फाईल ठेवली, त्याच्या कॉलेजमधल्या वाईट वागणुकीच्या तक्रारी, त्यात तिचंही नाव होतं. त्याचा चेहरा पांढरा पडला. त्याने डोळे वर करून तिच्याकडे पाहिलं आणि ओळखलं, स्वरा. ती म्हणाली, हो, मीच. तीच स्वरा जिला तू प्रेम देतोस असं सांगून फसवलंस. आज माझं प्रेम माझं सामर्थ्य बनलं आहे. आर्यन काही बोलायला जात होता, पण ती थांबवून म्हणाली, माफ करा. आमच्या कंपनीला अशा पुरुषांची गरज नाही, जे महिलांना वापरून टाकतात. तुम्ही जाऊ शकता. त्याने डोळ्यात पश्चाताप आणायचा प्रयत्न केला, पण तिच्या डोळ्यांत आता दया नव्हती, फक्त शांत न्याय होता. तो बाहेर निघून गेला, हरवलेला, शून्यात बघणारा. स्वरा मात्र ऑफिसच्या काचांमधून चालत निघाली, डोक्यावर आत्मविश्वास, पावलांमध्ये ठामपणा आणि मनात समाधान. प्रेम तिचं हरवलं नव्हतं, ते फक्त परिपक्व झालं होतं. आता तिला प्रेम हवं होतं, पण कुठल्याही आर्यनसाठी नाही, तर फक्त स्वतःसाठी. भूतकाळ परत येतो, पण वेगळ्या रूपात. स्वराच्या आयुष्यात आर्यनचा चेहरा परत एकदा समोर आला होता. ती त्याला ओळखूनही चेहऱ्यावर कोणताही भाव न दाखवता शांत बसली होती. त्याच्यासमोर त्याचं भूतकाळ उघड केलं आणि सांगून टाकलं की तुझ्यासारख्या माणसासाठी आमच्या कंपनीत जागा नाही. आर्यन उठला, डोळ्यांत पश्चातापाची हलकीशी झाक, पण स्वरा त्या नजरेला आता भुलणारी नव्हती. आर्यन गेला, पण गोष्ट इथे संपली नव्हती. त्या रात्री स्वराच्या अपार्टमेंटखाली कोणीतरी उभं होतं. गेटवर नजर ठेवणाऱ्या सिक्युरिटी गार्डने वर फोन केला. मॅडम, एक मुलगा तुमच्याविषयी विचारतोय. नाव सांगत नाही, पण म्हणतो तुमचा जुना मित्र आहे. स्वराला क्षणभर साशंक वाटलं. ती खिडकीतून पाहिलं आणि सावलीसारखा त्याचा आकृतिभास झाला. पण गार्डपर्यंत पोहोचण्याआधीच तो निघून गेला. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये तिच्या टेबलावर एक गुलाबाचं फूल आणि एक छोटं कार्ड होतं. माफ करशील का? तुझ्याशिवाय आज काही उरलेलं नाही. स्वराचं मन क्षणभर हललं, पण लगेचच ती स्वतःला थोपवलं. तिच्या डोळ्यांसमोर तो दिवस उभा राहिला, जेव्हा तिला त्याने एका अनोळखी मुलीपुढे कमीपणा दिला होता. त्या अपमानानं, त्या फसवणुकीनं ती पुन्हा कधीही मागं वळून न पाहायचं ठरवलं होतं.
पण आता आर्यन थांबणाऱ्यातला नव्हता. त्याने तिच्या मित्रमैत्रिणींशी संपर्क साधायला सुरुवात केली. कॉलेजच्या जुन्या आठवणींच्या नावाखाली तो पुन्हा एकदा तिच्या आयुष्यात येण्याचे मार्ग शोधू लागला. त्याच्या मते ही वेळ खरी होती. तो म्हणायचा, तेव्हा मी इमॅच्युअर होतो, आता मी बदललोय. स्वरा अजूनही त्याचं लक्ष ठेवून होती. तिनं त्याच्यावर डिस्क्रीट एन्क्वायरी सुरू केली. त्याचं मागचं काहीच खरं नव्हतं. अनेक मुली, सोशल मीडियावर खोट्या ओळखी, एकदा तर एका मुलीला लग्नाचं आमिष दाखवून पैसे उकळले होते. स्वराचं मन चिडून भरून आलं. तीन वर्षांपूर्वी हरवलेली ती स्वरा आता परत आलेली होती, पण आता ती कमकुवत नव्हती. तिला आता भावनिक बदल्याची गरज नव्हती, तर न्याय हवा होता. त्या रात्री तिने तिच्या लॅपटॉपवर एक मेल ड्राफ्ट केला. Subject: Against Mister Aryan Rane, character verification आणि लीगल कंप्लेंट इंटेंट. पण तिने तो मेल पाठवला नाही. ती थांबली. स्वतःला विचारलं, मी इतकं पुढे गेले, स्वतःला उभं केलं, आयुष्य कमावलं, आता मी परत भूतकाळात अडकायचं का? दुसऱ्या दिवशी ती एच आर डेस्कजवळ गेली आणि तिथल्या एका नवीन मुलीला ट्रेन करत असताना तिला कळलं, तीच मुलगी काही महिन्यांपूर्वी आर्यनच्या आमिषाला बळी पडली होती. स्वराचं रक्षण स्वतःपुरतं राहू शकत नव्हतं. आता ती इतर स्वरांसाठी लढणार होती. तिने त्या मुलीला आपल्या केबिनमध्ये बोलावलं. दोघींच्या मध्ये एक स्त्रीत्वाचं नवं नातं तयार झालं. एक जी फसवली गेली होती आणि एक जी अजून फसली जाऊ शकली असती. स्वराने ठाम निर्णय घेतला, आर्यनवर कायदेशीर पद्धतीने तक्रार दाखल करायची. त्याचं सोशल मीडिया फ्रॉड, महिलांची दिशाभूल, खोटं प्रेम दाखवून त्यांचा वापर, सगळं गोळा करून एक सॉलिड केस तयार केला. माध्यमांत ती केस आली. अनेक मुली पुढे आल्या, हो, आम्हालाही त्याने फसवलं आहे. आणि एक दिवस पोलिसांनी त्याला अटक केली. कोर्टात आर्यन म्हणाला, मी तिला अजूनही प्रेम करतो. माझी चूक झाली. पण तिचं हसणं आजही आठवतं. स्वरा फक्त हसली, अगदी शांतपणे. आणि म्हणाली, मी तुला माफ करते, कारण मला आता तुझ्या आठवणींचाही त्रास होत नाही. पण मी तुला जिंकू दिलं असतं, तर अनेक स्वरा जन्माआधीच हरल्या असत्या. आर्यनचा चेहरा उतरला. न्यायालयाने त्याला सश्रम कारावासाची शिक्षा दिली. स्वरा कोर्टाच्या पायऱ्यांवरून खाली उतरत होती. तिच्यासोबत अनेक स्त्रिया होत्या, जी तिच्याकडे आता नेते म्हणून पाहत होत्या. आता ती केवळ एक प्रेमात फसलेली मुलगी नव्हती. ती होती एक शक्ती, एक आवाज आणि एक सावध स्वरा. परत आलेला सावध भूतकाळ. स्वराचं आयुष्य आता पूर्णपणे बदललेलं होतं. तिच्या नावाची चर्चा अनेक ठिकाणी होत होती. ती एक प्रेरणादायी वक्ता झाली होती. स्त्रियांना फसवणुकीपासून वाचवण्यासाठी ती सेमिनार्स, वर्कशॉप्स घेत होती. तिचं जग आता एका वेगळ्याच उंचीवर पोहोचलेलं होतं. पण एक दिवस तिच्या ऑफिसच्या रिसेप्शनवर एक पार्सल आलं, त्यावर नाव नव्हतं. आत एक पत्र होतं. माझ्यावर शिक्षा झाली, पण आता मी सुटलोय. माझं प्रेम खरं होतं. तू जर खरंच एवढी निडर असशील, तर पुन्हा मला सामोरा येऊन दाखव. आर्यन. स्वराचा हात थोडा क्षण थरथरला, पण तिनं स्वतःला सावरलं. मी अजूनही माझ्या वळणावर ठाम आहे, असं ती स्वतःशीच पुटपुटली. आर्यन आता कारागृहातून सुटला होता. चांगल्या वर्तनासाठी शिक्षा अर्ध्यावर माफ झाली होती. पण त्याने सुटताक्षणी पुन्हा एकदा तिच्या भोवती सावलीसारखं फिरायला सुरुवात केली होती.
स्वराने त्याची हालचाल टिपण्यासाठी खासखुशीत माहिती गोळा करण्यास सुरुवात केली. आता तो आधीपेक्षा सावध आणि अधिक धूर्त झाला होता. त्याच्या मोबाईलवरून कोणताही थेट पुरावा सापडत नव्हता. तो सोशल मीडियावर कोणत्याही मुलीशी प्रत्यक्ष संवाद करत नव्हता, पण तो आता मुलींच्या मनाशी खेळणं, त्यांना गिल्ट ट्रिप देणं आणि त्यांचं करिअर उद्ध्वस्त करण्याच्या धमक्या देणं अशा मानसिक छळाच्या मार्गांनी चालला होता. स्वराला कळून चुकलं की तो बदललेला नाही, फक्त वेगळा मुखवटा घेऊन परत आलेला आहे. त्या रात्री ती तिच्या गाडीतून घरी जात असताना अचानक रस्त्यावर एक ट्रक तिच्या गाडीसमोर आला. तिचं नियंत्रण सुटलं आणि गाडी रोडच्या कडेला आदळली. सौभाग्याने फारसा इजा झाली नाही, पण गार्डच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक अस्पष्ट चेहरा दिसला, ट्रकच्या मागे बसलेला. स्वराने त्या ट्रकची माहिती शोधून काढली आणि सगळं जुळू लागलं. हा अपघात नव्हता, हा इशारा होता. ती पोलिसांकडे गेली, पण तिला स्पष्ट पुरावे हवेत होते. कारण आर्यन आता कोणतंही ओपन ॲक्शन घेत नव्हता. तिने एक सापळा तयार केला. तिनं सोशल मीडियावरून एक वेगळी ओळख तयार केली, संजना नावाची. एक सुंदर, यशस्वी पण थोडीशी हताश, एकटी महिला. हळूहळू आर्यन त्याच्या जुन्या सवयीप्रमाणे त्या प्रोफाईलला मेसेज करू लागला. तू खूप समजूतदार वाटतेस, मीही प्रेमात खूप फसलोय. कोणी समजूनच घेत नाही मला. आपण भेटू का? स्वराच्या टीमनं हे सगळं स्क्रीन रेकॉर्ड केलं. पण आर्यन एक पाऊल पुढं गेला. त्याने स्वतःची ओळख उघड केली नाही. त्याने एक नवीन प्रोफाईल तयार केली होती, मयंक नावाने. तरीही स्वराच्या सापळ्यात तो अडकला. एके दिवशी तो संजना ला भेटायला गेला, पण तिथं तिची वाट पाहत होता एक हिडन कॅमेरा सेटअप आणि पोलीस अधिकारी. स्वराने स्वतः समोर येऊन त्याच्याशी सामना केला. आर्यन, माझं प्रेम तू वापरलं, माझा आत्मा तडफडत ठेवलास. पण आता मी शांत आहे, कारण तुझ्या प्रत्येक नाटकाचा मुखवटा मी फाडून टाकलाय. त्याला पुन्हा अटक झाली, आता सायबर क्राईम अंतर्गत. त्याचं नाटक, त्याचे फेस प्रोफाईल्स, ब्लॅकमेल, छळाचे सर्व पुरावे कोर्टात सादर झाले. ती आज स्वरा नाही फक्त, ती एक उदाहरण आहे. ती म्हणते, प्रेमात हरणं काही लाजिरवाणं नाही, पण ते फसवणुकीनं हारावं, हे मात्र लाजिरवाणं आहे. आणि त्याविरुद्ध आवाज उठवणं, हेच खरं प्रेमाचं रूप आहे. एकांश.